अडीच वाजल्यात, अडीच रात्रीच्या. लय कालवा चाललाय बारक्या लेकरांचा. येऊ बी झोपली, बाळ बी झोपले बरं का. आता इकडं मायरा आहे, मायरा झोपली आणि मी बसली. ते बाळ उठतं ना अचानक, त्याच्यामुळं. नाही तर झोप लागली माझी लागून जायची तशी. एक तर आज लय दमल्यावान झाले ती ते पिंकीची डिलिव्हरी झाल्यावर. तर आता भाऊ बहिणींना अजून एक पेशंट आले बरं का. तर ते पेशंटला एवढा त्रास होतो बरं का. नॉर्मल डिलिव्हरीचा आहे, नॉर्मल डिलिव्हरी डिलिव्हरीवाला पेशंट आहे. ते तिच्याकडे बघितलं की माझ्या अंगावर काटा फुटतोय, रडते ओ पोरगी. अरे ती काय ती सारखी बाथरूमकडे पळते. बायचा जन्म लय बेकार हो. आपले दिवस आठवतात लगेच, आपले दिवस आठवतात पुढे येतात ते नॉर्मल डिलिव्हरीच. बघा येतोय का लेकरांचा आवाज? हम्म, लय चाललंय लेकरांचा कालवा, ट्याव ट्याव ट्याव. <laughs> आणि एकामेकाच्या कालव्याने लगेच ही रडाय चालू होत्यात. इथलं बंद करूस तर शेजारचं लगेच रडाय चालू होतं, शेजारचं बंद करूस तर तिकडचं रडाय चालू होतंय.
सगळ्या बिचाऱ्या जाग्या इथं आया, पोरांच्या आया. कोणाची पहिल्यांदा डिलिव्हरी आहे, कोणाची दुसऱ्यांदा आहे, तर कोणाची तिसऱ्यांदा आहे. मायरा झोप, अंगावर घे बाहेर. काय झोपलंय मायरा. इकडे एवढी झोपली. चला भाऊ बहिणीनं, निघालोय घरी आता. मायराला बळत चालवली. अजून तर रस्ता बी नाही हो का, व्हायना माणसं नाही ती एवढी. हे घाल टोपी, स्वेटर देऊ का तुला घालायला? थांब स्वेटर देते माझा.
दिल्यासारखं.
चला, अजून तर माणसं बी नाही ते रस्त्याने हो का. तिला घे हाताला धर.
चल.
झोप असते का दवाखान्यात?
अयो. अगं आमचं बालकोसा पिल्लो पिल्लो बालकोसा चुंगडूसा बाळकोसा.
याय ना पिलू, पिलूची यायला तयार व्हायना घरी.
मग आंघोळ बिंघोळ करून
मग ती म्हणती बाळाला आणि मम्मीला घेऊन चल. आता कसं काय करायचं?
हम्म आंघोळ बिंघोळ करून बस, मी आलो न्यायला. हो हं?
अरे तिथं ती हिथं आहे ना, तिला दुखणं फिकणं यायचं, झोप ही होत नाही व्यवस्थित.
मग तिथं गली मग आईपाशी बस. हं? मी येतो माघारी, गाडी माग नाही येतो.
रस्ता मला माहिती नाही इकडला रे, कसा कुठनं.
इथनं जायचं सोडतो की तुला.
हा मला बाहेर रस्त्याला लावून दे दे.
अगं, औषध चहा द्यावं.
तर भाऊ बहिणीनं आली घरी. येता येता मायरूचे माझी आहे ना काय अवस्था झाली मायरूला चित्रा. मायरूला घेऊन आली ना, काय झालं मायरू आपलं?
तुला स्वेटर दिला नाही.
होय मायरूला दिलेला स्वेटर, पण माया अंगात स्वेटर नव्हता. तर काकडून बसली, हात मुंग्या यायला लागले, हातापायाला वाकडं व्हायला लागलं माझा हातपाय. वा काय म्हणतात थंड गार पाटच तिथून निघालेलो. आली घरी आता हो का. असं वाटतंय की जाळ करून शेकत बसावा, पण काय आहे शेकायला काय कुठं चान्स दिसा नाही.
आमच्या काय काढत होते?
अगं काडी पेटीने शेकत नसत्यात. पोरगी येता येत नव्हती हो काही.
का कागदाला लावायचं, कागदाला लावायचं, चुलीवर शेकायचं.
आ हा, कागदावर लावायचं, चुलीवर शेकायचं. ती म्हणायची आईलाच घेऊन चल माझ्या, याय नाच.
हम्म हम्म.
अगं म्हणलं चल, दुखणं बाईनं आलं तर तुला बघायची का इकडं बघायचं.
मला मला तर
आधीच तर आहे ना लय हवा ताईट झाली, काय सांगायचंय. हा सोपं आहे वय वाटतंय तेवढं. हो मला तर मुंग्याच यायला लागल्यात हाताला.
अगं आम्ही तर पा
अगं वड ग सुट्यात वड हे
पाणी बसलोय आम्ही ते आम्ही गारातलो या.
गाडी तर मरणाचं गार लागतं.
हम्म
आणि तिथून लवकरच निघाली होती ना मी रात्रभर. आता रात्री तुम्हाला सांगते अं, साडेबारा म्हणजे एक वाजेपर्यंत जागी होती, एक वाजेपर्यंत जागी होती. मग तिथून झोपली घडीभर. घडीभर झोपल्यावर अं, किती वाजल्या, अं, दीड वाजता उठली, म्हणजे अर्धा तास झोपली. तवर योगीला बघायला लावलं लेकरू, आणि योगीला बघायला लागलं लावलं लेकरू, आणि दीड वाजता झोपली. आपलं दीड वाजता उठली, एक वाजता झोपली आणि दीड वाजता उठली, अर्धा तास.
हम्म
आणि जी दीड वाजता उठली ती डायरेक्ट साडेतीन ला झोपली.
हम्म.
मग ती लेकरू बी झोपलं ना जरा, ती झोपल्यावर घडीभर, नाही तर काय लेकरांचा रातभर बाय कालवा मेंढरावानी.
मेंढरावाने मला तर तसंच होतं
मी तवा काय
आणि दोन इंजेक्शन ह्याला दिलेली
बाया.
मी तवा आता आता आता
बारक्याला, त्या बारक्याला दोन इंजेक्शन दिलेली, त्याच्यामुळं मग
हम्म. लय बाया शिजरच्या आहेत त्या का तिथं.
अगं बाई शिजरच्या बाया हाय त्या, म्हणजे शिजर नॉर्मल एकत्रच आहे तिथं,
आता बघ, उठा झोपी उठा झोपी
खरं बाया.
वेगवेगळं नाही. आणि त्याच्यात एक आहे ना अशीच पहिल्यांदाच आलेली होती बाळातपणाला, म्हणजे पहिल्यांदाच होतं तिचं.
हम्म हम्म.
अक्षरशः तिला बघून मला माझा दिवस आठवलं बाया पहिलं. तिथं मी नव्हती वय रातभर अशी येर झालं हा, तशीच ग अजून ती डिलिव्हरी नाही झाली.
ये येड झालं दुखण्यात. हम्म.
तिला बघितलं की माझ्या अंगावर काटा फुटायचा.
नाही बाया, आपल्याला तर बघूच वाटत नाही आणि माझं तर अंग थरथर कापत.
हा आणि पोरगी घाळ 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 झालेली निसती तिची आहे ना, म्हणजे दुखत होतं ना तिचं, डिलिव्हरीचं दुखायला लागल्यावर दम निघत नाही ना.
हम्म. नाही नाही.
आणि मग काय सांगू तुला, माझा जीव निसता तिला बघून ही व्हायचा. पण आता ती काय दुःख आहे वाटून घ्यायला. हा
मग ते तर शिजर करायला घेणार का नाही?
नाही शिजर मग नॉर्मल. मग तिला म्हणलं बाई, मी पण म्हणलं, तिची आई आणि मावशी आली होती, म्हणलं बाई घडीभर सहन कर म्हणलं, तुझ्या फायद्यासाठी आहे म्हणलं.
हम्म
आता नॉर्मल डिलिव्हरी म्हणलं त्या टायमाला तुला आता होईल त्रास, पण परत नंतर तुला काय ही व्हायचं नाही हा त्रास.
हम्म. तर
आता पिंकीची डिलिव्हरी झाली तर पिंकीच्या पोटात आता ती वाय गोळा फिरायला लागल्यावर किती दुखतं पोटात, मी किती रडायची, तशीच ती आता त्यांचं तसं अवस्था आहे.
हम्म हम्म हम्म
हा तिला आता तवा नाही काय वाटलं,
हम्म
पण आता बघ की तिला एका जागेवर अशी पडून आहे, हाला निसती म्हणते पोटात दुखतंय.
हम्म.
शिजरच्या डिलिव्हरीला लय बेकार हो.
लय काकाली माय मायरीला बसावली मधी, दोन टांगड्याच्या मधी खाली, ती मधलं नाही होय त्या गाडीचं ती.
हम्म.
आणि म्हणलं जाम धर म्हणलं इथं आणि बस म्हणलं, म्हणजे गार हवा लागायची नाही. आणि आली मग.
तिची आई कवा यायची?
तिच्या आईला काय माहित कवा सोडते
नऊ दिवसांनी.
तिची आई.
सांगते. तिची आई होय,
आजी म्हण की आजी.
हम्म. आ हं.
तिची आजी म्हण की मग.
आजाला म्हटलं.
आता ती त्यांची, आता आपल्याला काय माहिती कवा यायच्यात होय भाऊ बहिणी.
आज आज यायची होती आज. म्हणलं आज येतो म्हणून.
काय नाही सोपं नाही बाई. रातभर लेकर रातभर वराडते ती, या रातभर बाया जाग्यात ठस.
संगतीचं लय हाल बाय. रातभर गिंगर बस.
आ मग माझं झालं ना तसं, सगळी आली निघू निघू आणि मी एकटीच तिथं होती ना, तर ती मला माझी इतकी पायापळी झाली लेकरू बघू का त्या तुला सांगते पिंकीला उलटे यायला लागल्या.
हम्म. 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 हम्म.
त्या पिंकीला बघू का ती सिस्टर बोलवायची, ती नंबर कसला आणायचा. आता म्हणलं माझं <laughs> काय झालं, त्यात आधीच माझं ही मानपाट भरलेलं.
हम्म. हम्म.
हा पार तिची डिलिव्हरी झाली आणि ही सगळी आपापल्या मार्गाने निघू निघू आली आणि मी एकटीच तिथं, मला कळालंच नेमकं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या लेकरू लागलेलो रडायला, त्याला पाजायला लागली आणि एकतर ती पिता येईना त्याला, कसं बस त्याला पियाला हे केलं आणि नुकतंच पियाला लागलं की ते पिंकीला लागलं उमाशी यायला, उलटिया.
हम्म. हम्म. हम्म.
तिला उलट्या यायला लागल्या की ती मला म्हणली पूनम ताई मला आहे ना कसंच व्हायला लागलं, उलटे यायला लागले त्या.
हम्म.
तर ती लेकरू तुला सांगते पिया लागलेलं त्याला तोडावलं, आणि ती तोडावल्यावर किती ती रडायला चालू होतं का, ती रडायला लागलं, मग ती भांड घेऊन तिला उलटीला.
हम्म. हम्म.
काय म्हणलं आता, आणि तिला अंगावलं काढलं की थार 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 उडायची.
हम्म.
हो बेकार. आणि राजा तरी मी म्हणलं होतं योगीला, म्हणलं तू नको जाऊ म्हणलं, राजा येईल म्हणलं घेऊन, काय आणायचंय ते. नाही नाही म्हणली मला जायचंय, म्हणलं जा. आता म्हणलं कुठं हिला बसू बाया बोलत, माझ्या म्हणलं अवसाद नाही राहिला. आधीच मी आव्याला इथं धी दाबाय लावलेलं, काय सांगू तुला माझी अवस्था, आणि पाय बी सुजलेलं माझं पण.
हम्म. हम्म.
मग तिथं दवाखान्यात पळापळी करावी लागते लई.
लय.
हम्म मग गेली त्या मी एक सिस्टरला घेऊन, त्या लेकराला झोपू घातलं कसं बस ते पाजून, आणि मग सिस्टरला घेऊन गेली, ते नंबर लिहून आणला परत त्या सिस्टरला दिलं.
हम्म.
हा मग ही आली किती वाजता, योगीन राजा आली दहा अकरा वाजता आली
बाई.
हिथनं ती हल्ली आणि पुन्हा कधीच नाही.
हा
आणि जी पिंगळ जी ह्या खांबावर दोन बसलेलं काय वरडत होत, आणि मी एकटीच मला लागलं भ्या वाटायला.
हा हा
आणि म्हणलं बाई हे किजव का वरडायला लागल्या पिंगळ, कधीच नाही राहते.
हा
दोन नुसतं ह्या खांबावर बसलेलं आणि नुसता कालवा उठावलेला वरडायचं, किडबीड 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 चिव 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 दोन.
हा. मला पण लय बाय भ्या वाटतं त्या पिंगळ्यांचं.
हम्म. आणि ते बी वाटायला लागलं मला, कधीच नाही राहते बघ ह्या खांबावनं हलानातच.
हम्म. असं ना, मग ती माणसाच्या मनात मग एक घाबरटपणा निर्माण.
हम्म मी घाबराटपणा येतो ना.
हा
आणि ह्यांना गाडी बसा यायना, ती बोजा ह्या पोरीला बस बस म्हणते तरी ही पोरगी बसाना, टाकेव बसावलेली त्याने पोरगी ती ह्या पेट्रोलच्या, आणि ती पिशवी योगाच्या अशी मधी आणि योगा माग, आणि त्यांची गाडी हल्ली की जी खोट बोलत नाही पीर साहेबासोबत, जी पिंगळ जी इथं खांबा बसलं आणि वरडायला लागलं ती मापाच्या बाहेर.
हा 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 हा
आणि चावडीव जायचं आणि परत खांबाव यायचं, चावडीव जायचं आणि परत खांबाव यायचं.
हा.
आणि हे वाजवाय गेल्या ना बाया, म्या म्हणलं काय आता करावं, आणि मरणाचं भ्या वाटायला लागलं मला.
आणि त्याच्यात तू एकटी, जास्तच बीपी वाढायचं.
आणि एकटीच मी इथं. आणि काय तुला आता सांगायचंय, परत दार उघडलं, पळू पळू त्यांच्याकडे गेली बसाय, तर त्यांचं बी दार लावून झोपलेली सात वाजता मागली वाटतं, परत आली इकडं बसली मग.
हम्म हम्म.
आणि मग दार उघडच ठेवलं आणि इथं आथरून टाकलं आणि झोपली. मग ह्यो आला कावाचे काव. आणि आधीच हे कोंडवाडा, इकडं कोण बी नाही फिरकत, एकटंच राहायचं एकटंच बसायचं.
मग काय,
म्हणलं पुन्हा होती, पुन्हा बी गेले बाया म्हणलं.
मी रात्री तिकडे केला होता बा अकरा बारा वाजता फोन.
हम्म
रात्री आम्ही जेवलोच कवा साडे बारा वाजता, साडे अकरा बारा वाजता.
हम्म हं. आणि मग ते त्यांच्या इथं बसली बसली सारिका बाईच्या इकडं गेली
तर शिन आल्यावर जेवू तरी वाटतंय का दवाखान्यात?
नाही. मग सारिका बाईच्या इकडं गेली, मग सारिका बाईचा सगळा स्वयंपाक हे झाला तर मी बसली, ते नाता बी घेता वाजवत. मग परत मी म्हणलं बाया मी टाकते बी भाकरी म्हणलं जाऊन सारिका बाई पण
लय भाऊ बहिणीनं लय आपदा, लय काय सांगायचंय
मला बी व्हायना जायना बाया. आता हो हे उठ पाणी भराय तर पाणी पाट सुटत या, आणि माझं लागलं अंग लाटलाट कापाय, पाणी भरू वाटाना कायच व्हायना.
काय नाही, काय करायचं. मेन काय होत, तिला मोकळी करायची.
हम्म हम्म.
पिंकीची डिलिव्हरी म्हणजे कसं आहे, डिलिव्हरी तिला म्हणजे मोकळी झाली ना की मग म्हणलं डोक्याचं टेन्शन गेलं.
मग
हम्म.
झालं आता तिची डिलिव्हरी झाली होय.
हा
अजून तिला उठता बसता येऊस तर त्याला हाय डोक्याला टेन्शन. आणि ती काय शिजरचं म्हणल्यावर लय डोक्याला ताण असतोय जरा.
ते लवकर हे होत नाही.
हम्म.
तर बाय तुझ्यापेक्षा बरं आहे, तुझं लय बेकार झालते. ती केवढं मोठं हालन ती बघून मला तर कसंच व्हायचं. ते सिस्टर तर किती बोलायच्या.
अगं सांगती काय मग, पिंकी आहे ना हसत हसत शिजरच्या त्या रूम मध्ये गेली हसत हसत.
हा हा
मी तर म्हणलं हिला डिलिव्हरीचं काय जाणवतंय का नाही, हिला डिलिव्हरीला जायचंय म्हणून, पण तिचं दुखत नव्हतं त्याच्यामुळे तिला काहीच नाही ना वाटलं.
दुखत ना. हम्म
ज्या वेळेस डिलिव्हरीचं दुखत असतं ना मग तिला त्रास जाणवला असता डिलिव्हरीचं दुखल्यावर.
हम्म
कारण की ती मी बघितलं ना ती आता जे पेशंट होतं ना, मी तुला म्हणलं नाही मला माझं पहिल्यांदा ती आठवलं तिथलं.
हम्म. तुला कसं झालं पहिल्या वेळेस पिलीच्या वेळेस
हम्म. आणि त्या शिजरच्या वेळेस तरी काय माझी अवस्था झाली होती.
पाकळून गेलतीस घरीच तू.
हा धडका घेत होती बाई मी भितडाला
हम्म. आणि ती गाडी आल्या तर माझं लटकापत झालं आता.
दिलं
आणि ते कविता मला म्हणले, अहो मावशी तुम्हाला काय झालं?
ॲम्ब्युलन्स.
अगं बाई म्हणलं ती गाडी बघितली की मला तर लय द्या वाटतं. म्हणलं माझं थरथराटच होतं. अरे बाय म्हणलं मला म्हणल्या मग तुम्ही नका की जाऊ पूनम बरं योगिता जाईल. मग नाही बाई योगिता आली तुझ्या बरं. ती गाडी आणि ती चिवचिव गाडी वाजली की अगं बाया माझं थरकापत चालू होतं.
हम्म. हो
आणि ती अशा छातीवर पालथं टाकून बाळाला पाजायला लावायच्या. इथं नाही तसं आहे ना.
आपलं बाळ चिंगुल हे आहे शांत आहे.
हम्म
जलामलं तवा आहे ना रडलं ल नाही रडलं एवढं.
हम्म हम्म
दोन इंजेक्शन दिल्यावर बाई माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं मला ते रडलेलं बघून.
हम्म.
मांडी दोन इंजेक्शन खूप असली का हा मला तर बघूच नाही वाटलं.
इथं खूप असतंय ते बाय. हम्म. आणि ते सुया बी आपल्याला देत्यात तसल्या असत्यात.
माझंच मा मी तिकडं असं तोंड ही करून घेतलं, लय मोठ्याने रडायला लागलं.
हम्म
तुला सांगते तरी इंजेक्शन देऊन सुद्धा एवढं रडलं नाही, तीच लय मोठं म्हणावं लागल ना.
हम्म. नाही तर रात्रात झोपत नाही ते.
त्याला भूक लागली की तेवढं चाटायचं, ती बोट चोकायचं.
हम्म हम्म.
बोट चुकतं काय बोट? बोट चुकतं काय बोट?
हम्म.
असं करता असं
त्या पोरीला रात्री थांब थांब इथं म्हणलं तरी थांबाना.
असं लगेच असं दिवाना असं
तिची लय तारीख असती मोर मोर.
असं दिवाना करत होता.
अगं पण ती तिचं बघायचं नाही, तशी ती तरास फिरास नाही देत.
दिवाना करत होता तो, आला नाही बघायचं.
नाही देत बसते.
पण कसं आहे की दुखणी बहिणी नको हा,
किती वेळा थांबलाच नाही तो.
मग काय
एकाची निस्तारता निस्तारता नाकात नळ. आणि तिचा लाड असा केलाय की तिला जिकडं निघल ना तिकडं
दोन.
जाईल तिकडं नेली या.
माग.
म्हणजे तिला बस म्हणलं तरी माझ्यापाशी बसूच देत नव्हती ती, बसत बी नव्हती पोरगी.
पाय करताना लागतो पाय मला.
मग तिला आई बापाची सवय लावली, ती जाते तिकडं हिंडवायची हिंडवायची. मग ती आता पोरगी राहत नाही कुणापाशीच.
हम्म तिला फिरायची सवय लागलेली
हम्म तिला फिरायची सवय लागली या.
आणि ती चांगली नाही फिरायची सवय ही.
हम्म आणि ती आता कधीच राहणार नाही, कधीच राहत नाही म्हणलं का नाही बा.
हा आता म्हणती की आंघोळ करून जायचंय मला परत दवाखान्यात.
येडे पोरग्या.
हो.
हम्म म्हणलं हो जायचं.
आणि ह्याला तिकडे कोण न्यायचं दवाखान्यात?
बाजारला याला संगच, कुठं चालली संगत, त्या तिघाची जोडच असायची, ते थांबतच
पप्पा ध्यानात नाही.
बस घरीच.
नव्हती.
नाही बसला मला पप्पा येणार आहे.
<laughs> लय अवघड हो, मला तर नुसत्या मुंग्याच निघायला लागल्यात हाता पायात.
हं.
मी जाणार बाबा.
ती जवळ गरम होत नाही ना शरीर तोपर्यंत तसंच होणार आहे बघ आता.
तर काय नाही शेकायला सरपण का सुरपण आहे इथं, कोण जायना सरपणाला काय व्हायना.
हो
मी तर पाणी भरलंय, माझे तर बोट नेन आकडून गेल्यात, मग बसली झाडलोट केली या आणि बसली आपली.
हा चला भाऊ बहिणीनो, पुढचा व्हिडिओ तर येईलच, पुढची खबर घ्या मग. सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.